नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, श्रावण महिना म्हटला की तो अतिशय पवित्र आणि श्रेष्ठ महिना आहे. श्रावण महिना हा सर्व देवदेवतांना असा समर्पित आहे. आपण आपल्या कुलदेवीची कुलदेवाची आपण पूजा करत असतो, अर्चना करत असतो, साधना करत असतो. आपल्या घरातल्या वस्तू ह्या आपल्या लक्ष्मीच असतात. त्यामुळे ह्या काही अशा काही वस्तू आहेत त्या श्रावण महिन्यात कधीही कुणी कितीही मागितल्या तरी त्या देऊ नका. आपली लक्ष्मी ही आपण दुसऱ्यांना देऊ नये. अशा वस्तू आहेत त्या श्रावण महिन्यात दिल्यामुळे आपल्यावर आपल्यावर आपणच दुःख, दारिद्र्य, गरिबी ओढून घेतो. आपण अडचण अडचणी आणि संकटामध्ये घेरले जातो. त्यामुळे आपण आपल्या वस्तू ह्या कधीही कुणाला देऊ नये. आपली लक्ष्मी ही दुसरीकडे जाते. त्या त्यामुळे ह्या वस्तू तुम्ही तुम्हाला कुणी कितीही मागितल्या तरी तुम्ही देऊ नका आणि तुम्हीही आणू नका. त्याचा आपल्या वस्तू ह्या आपल्या मेहनतीच्या आणि कष्टाच्या पैशाने आपण आणलेल्या असतात आणि आपली कष्ट कष्ट आणि आपली मेहनत हे आपल्या लक्ष्मी आपल्याला प्राप्त होते आणि ही आपली लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरात द्यायची नसते. श्रावण महिन्यात तर बिलकुलच द्यायची नसते. पहिली गोष्ट आहे, श्रावण महिन्यात आपण आपल्या पूजेचे सामान कधीही कोणाला देऊ नये देऊ नये, कारण आपण आपल्या मेहनतीच्या पैशाने आणलेले असते आणि आपले मेहनतीचे पैसे पैसे म्हणजे आपली लक्ष्मीच असते आणि आपली लक्ष्मी ही कोणालाही देऊ नये. त्यामुळे पूजेचे कुठलेही सामान असो, दूध असो, पाणी असो, फुलं असो, कुठलीही वस्तू असो, ती आपण कोणालाही देऊ नये. दुसरी वस्तू आहे दूध. दूध हे श्रावण महिन्यात महत्त्वाचा भाग आहे, ते कोणालाही देऊ नये. तसेच श्रावण महिन्यात सर्व देवदेवतांची पूजाही केली अस करत असतो आणि आपली लक्ष्मी ही कोणाकडे द्यायची नाही. ते जसे तेल, माचीस, हळद, तूप, तांदूळ, लवंगा, पीठ तसेच हळकुंड ह्या गोष्टी देखील आपण कोणाला देऊ नये. ह्या गोष्टी ह्या वस्तू आपल्या लक्ष्मीच आहेत. माचीस पाहिजे तर तुम्ही मंदिरात ठेवू शकता, म्हणजे त्याचा उपयोग सर्वजण करून आपल्यालाही त्याचा लाभ होतो. तसेच आपले घड्याळही कुणाला देऊ नये. आपली चांगली वेळ ही आपले घड्याळच ठरवते, त्यामुळे आपले घड्याळ कोणालाही देऊ नये. काळे कपडे दान करू नये, पांढरे कपडे तर करूच नये. श्रावण महिन्यात पांढरे कपडे हे कोणालाही देऊ नये किंवा कोणाला पैसेही उधार देऊ नये. म्हणजेच आपली लक्ष्मी ही कोणाला दे कोणाच्या हातात देऊ नये. गाईला, कुत्र्याला, मासे यांना खाऊ घालावे. कोणा कोणत्याही मुक्या प्राण्यांना खाऊ घालावे. तसेच मंगळसूत्र, बांगड्या, सिंदूर हे देखील कोणाला देऊ नये. हे देखील आपली लक्ष्मीच आहे, आपले सौभाग्य आहे. ते देखील आपलं नशीब आपण दुसऱ्यांना द्यायचे नाही. तसेच आपल्याला काही माहीत नसते की कोणाचे नशीब कसे आहे, त्यामुळे आपल्या वस्तू ह्या कधी कोणाला देऊ नये. म्हणून वस्तू कोणाला देऊ नका. काही लोकांना असे म्हणतात की तसं काही नसतं, पण आपल्या वस्तू ह्या आपण दुसऱ्यांना दिल्यामुळे आपण आपलं नशीबच दुसऱ्यांना देत असतो. त्यामुळे चांगले वाईट हे फळ हे आपल्यालाच भोगावं लागते. पण आपण चांगले विचार करावा. आपली वस्तू ही आपण आपली लक्ष्मी आहे, ती कोणालाही देऊ नये. ही अशी आजची माहिती कुठली वस्तू श्रावण महिन्यात कोणाला देऊ नये याविषयी होती. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.